भारतीय क्रिकेट नियामक मंडळ BCI तर्फे सुरू असलेल्या महाराष्ट्र विरुद्ध बडोदा रणजी ट्रॉफी हुतात्मा अनंत काणेकर मैदान, गोल्फ क्लब, नाशिक येथे तिसऱ्या दिवशी अनेक मान्यवरांनी नाशिक जिल्हा क्रिकेट संघटनेचे चेअरमन विनोद शाह यांच्या समवेत पव्हिलियनमध्ये बसून या क्रिकेट सामन्याचा आनंद लुटला. यात प्रमुख नावे सांगायची झाल्यास नाशिकचे तरुण तडफदार जिल्हाधिकारी तथा नाशिक जिल्हा क्रिकेट असोसिएशनचे पदसिद्ध अध्यक्ष माननीय जलज शर्मा व मनपा आयुक्त माननीय मनीषा खत्री यांनी सहकुटुंब सामना बघितला. तसेच माननीय सत्यजित तांबे, शोभाताई बच्छाव, दिनेश बच्छाव, विक्रांत मते व राजन दरियानी हे देखील उपस्थित होते. शतकवीर महाराष्ट्र यष्टीरक्षक सौरभ नवले यांचे कुटुंबीय देखील यावेळेस हजर होते. आज तिसऱ्या दिवशी महाराष्ट्राच्या फलंदाजीने बडोद्याचा चांगलाच घाम काढला. दिवसभरात 5 गड्यांच्या मोबदल्यात 341 धावा पटकावल्या. त्यात सौरभ नवले नाबाद 126, रामकृष्ण घोष 99 तर ऋतुराज गायकवाड 89 यांनी मोठा वाटा उचलला आहे. यामुळे तिसऱ्या दिवस अखेर महाराष्ट्राकडे एकूण 616 धावांची भक्कम आघाडी आहे. महाराष्ट्राच्या दुसऱ्या डावात 2 बाद 123 धावा काल झाल्या होत्या. आज उपहारापर्यंत 5 बाद 233 पर्यंत मजल मारली. ती अतिशय सुरेख, नैसर्गिक, आक्रमक खेळणाऱ्या कर्णधार ऋतुराज गायकवाड 89 धावा 83 चेंडूमध्ये, 14 चौकार व 2 षटकार. सिद्धेश वीर 41 व सिद्धार्थ म्हात्रे 22 धावांच्या मोबदल्यात. त्यानंतर चहा पाण्यापर्यंत यश क्षीरसागर 39 वर गमावून 6 बाद 344 पर्यंत मजल मारली. या दुसऱ्या सत्रात यष्टीरक्षक सौरभ नवले व नाशिककर रामकृष्ण घोष यांची 6 बाद 250 पासून जोडी जमली. या दोघांनी बडोदा संघात चांगलेच दमवले. या दरम्यान सामन्यातील 180 धावांची सर्वोच्च भागीदारी नोंदवली गेली. अतिशय आत्मविश्वासाने खेळणाऱ्या रामकृष्ण घोषचे शतक एका धावेने हुकले व नाशिककर चांगलेच हळहळले. नाशिककरांच्या रामूने 134 चेंडूत 15 चौकारासह या धावा केल्या व दुसऱ्या नव्या चेंडूवर तो बाद झाला. 7 बाद 430. दिवस अखेर सौरभ नवले नाबाद 126. त्याने 200 चेंडू खेळून काढलेले आहेत. 14 चौकार व 1 षटकार व रजनीश गुरबानी नाबाद 19 ही जोडी खेळत आहे. उद्या चौथ्या व शेवटच्या दिवशी महाराष्ट्र दुसरा डाव घोषित करून निर्णायक विजयाच्या दृष्टीने प्रयत्न करेल की काय ते उद्या दिसून येईल. दरम्यान आज शनिवार असल्याने नाशिककरांनी मोठ्या प्रमाणामध्ये रणजी ट्रॉफी क्रिकेट सामन्याचा बघण्याचा आनंद घेतला. जवळपास सर्व स्टेडियम पूर्ण हाऊसफुल झालेले होते. गोल्फ क्लब मैदानावर अतिशय सुंदर अशी ही खेळपट्टी बनवलेली आहे. या खेळपट्टी बरोबरच प्रेक्षकांना बसण्यासाठी सुंदर अशी हिरवळ आहे आणि या लॉनवर बसून प्रेक्षकांनी या सामन्यांचा आनंद लुटला. ऋतुराज गायकवाड 89 याची सुरेख फलंदाजी तसेच सौरभ नवले यांची सुंदर अशी फलंदाजी आज प्रेक्षकांनी बघितली. षटकार आणि चौकार बघण्यास यावेळेस मिळाले. सौरभ नवले यांची फलंदाजी अतिशय छान अशी झाली. नाशिकच्या प्रेक्षकांनी पुन्हा पुन्हा नाशिकमध्ये क्रिकेट सामने खेळले जावेत असे सांगितले. दादा, 2 मिनिटं. रणजी ट्रॉफी सामना बघण्यासाठी आपण आलेला आहात, कसं वाटतं इथे?
छान वाटतंय. 6 वर्षानंतर रणजी ट्रॉफी सामना होतोय आणि जे यंग क्रिकेटर आहे त्यांच्यासाठी हा एक खूप छान एक्सपिरियन्स आहे. भविष्यामध्ये अजूनही रणजी ट्रॉफी मॅचेस नाशिक जिल्हा क्रिकेट संघटनेने अजून करावी. समीर सर, शहा सर हे प्रयत्नात नेहमी असतातच. यापुढेही नाशिककरांना अशी संधी उपलब्ध होईल अशी आशा करतो.
काय सध्याचा स्कोर वगैरे काय झाला आहे, सांगता येईल का तुम्हाला?
आता सेकंड इनिंग चालू आहे महाराष्ट्र संघाची. आता लंच ब्रेक झालेला आहे. एक 200 रनच्या जवळ महाराष्ट्र संघ पोचलेला आहे. 300च्या जवळपास लीड आहे. नक्कीच महाराष्ट्र संघ हा विजयी ठरेल.
धन्यवाद. बोल ताई, बोल बोल बोल.
अशा मॅचेस व्हायला पाहिजे. आम्ही नवीन खेळाडूंसाठी अशा मॅचेस बघायला खूप मजा येईल आम्हाला आणि आम्ही शिकू पण ह्या मॅचेस बघून.
आज काय सुट्टी आहे? आनंद वाटतोय तुम्हाला मॅच बघून?
अकॅडमी आली, सगळी अकॅडमी आलोय. अख्खी अकॅडमी आली आमची.
काय नाव आहे आपल्या अकॅडमीचं? ओके.
नक्कीच.
तुमच्यात सचिन तेंडुलकर कोण आहे? आहे कोणी? हा का?
खूप चांगला आपल्या इथे महाराष्ट्र आणि बडोद्याची मॅच चालू आहे. खूप चांगला असा इनिशिएटिव्ह घेतलेला आहे, जेणेकरून की नाशिकची जी जनता आहे त्यांनाही एक चांगला मॅच आणि चांगला सामना पाहायला इथे मिळेल. तर आमची अशी विनंती आहे नाशिककर म्हणून की आपल्या इथे नेहमी नेहमी रणजीच्या मॅचेस व्हाव्या, जेणेकरून आपल्या इथे जे युवा खेळाडू आहेत त्यांनाही प्रोत्साहन भेटेल आणि हे बघून जे आदर्श आहेत आपले ऋतुराज गायकवाड, चांगले मोठे प्लेयर, तर त्यांना बघून एक वेगळी हां.
तुझा ट्रॅकवाला सत्यजित बच्छाव.
कृणाल पांड्या वगैरे हे जे आलेले आहेत मोठे खेळाडू, यांना बघून एक आपल्याला एनर्जी येते आणि आपले जे युवा खेळाडू आहेत नाशिकचे त्यांनाही वाव मिळेल, त्यांच्याही गुणांना वाव मिळेल आणि नाशिककरांना एक चांगली सुवर्ण संधी अशी इथे उपलब्ध होईल. तर अशी रिक्वेस्ट आहे महाराष्ट्र क्रिकेट असोसिएशनला की अशा रणजी मॅचेस या नाशिकमध्ये भरवल्या जाव्यात, कारण की नाशिकसुद्धा हे पुणे, मुंबई यानंतर मोठी सिटी आहे नाशिक. तर.
उद्या रविवार तसेच 26 जानेवारी असल्याने सुट्टी असून विद्यार्थ्यांसह नाशिककर मोठ्या संख्येने महाराष्ट्र संघाचा विजय बघण्यासाठी गोल्फ क्लब मैदानावर येतील असे चित्र आहे. NASHIK JANMATसाठी चंद्रकांत धात्रक.